खरं म्हणजे आपल्यासमोर बोलताना आनंद होत आहे, कारण आत्ताच ही जी निवडणूक बाहेर पार पडलेली आहे ती निवडणूक विशेषतःने बऱ्याच लोकांनी आपापली मतं मांडलेली आहेत, ते कोण येणार कोण जाणार, पण जनतेमध्ये गोंधळलेली अवस्था आहे. जनतेलासुद्धा अंदाज येणार, पण प्रत्येकजण आपापला भ्रमित करायला लागलेला आहे की नक्की कोण येणार. मतं देऊन झाले ते पॅटे पॅक झालेले आहे त्या, पण अस्वस्थता वाढत आहे. तर भारतीय जनतेनं अस्वस्थता वा वाढवण्यापेक्षा आपण आता मतदान देऊन शांत राहण्यातच मजा आहे, कारण सत्ता ही येत असते जात असते. पण बऱ्याच लोकांना उगीचच आपलं डोकं खाजवायचं असतं की मी सांगतोय ती ब खरं आहे आणि मी सांग बोलतोय ते बरं आहे. कारण आज यूट्यूबवर बघितलं प्रत्येकाने आकडेवारी दिलेली आहे, कोण येणार कोण जाणार. आता भावानो काय व्हायचं ते होऊ द्या, मतदान तर दिलेलं आहे. येणारी गप कुणाची जर सत्ता आली तर तुम्हाला सुख कधी लाभणार नाही, हे पण ध्यानात ठेवा. कारण सत्ता आली तोटं उडवतेले, फटांगड्या उडवतेले, हां, आणि तेच भ्रष्टाचारी लोक सत्तेत बसतील. बरं असो, तिने पण भ्रष्टाचार केला, आपण पण थोडासा केलेलाच असतो. कारण मतदान देताना कधी सद्विवेक बुद्धी जागी न ठेवता आबांनी सांगितले, अण्णांनी सांगितले, दादानं सांगितले, स्वतःची बुद्धी कधी वापरायची नाही. आणि त्याच्यावर आता पश्चाताप करण्यात काय अर्थ आहे. पण तरी पण सगळ्या भारतीय जनतेची, भारतीय समाजाचं मनाचं कडोसा जर घेतला तर जर मोदींना सत्ता जर मिळाली तर त्याचं बऱ्यापैकी असं कारण आहे की हिंदूंचं आपल्या म्हणजे धार्मिकता, धार्मिकतेमुळं एकंदर सगळा भारत समाज, भारतात जर समजा मोदींची लाट आली, मोदी जर जिंकले तर निश्चित म्हणावं लागेल की हिंदू धर्म हा मोदींच्या बाजूने उभा राहिलेला आहे. आणि येणारा जो काळ आहे, भविष्यातील काळ हा आध्यात्मिक आहे आणि हिंदूंचंच राज्य या जगावर पुन्हा दिस जगावर दिसेल. मी भारतावर नाही म्हणत, मी जगावर राज्य दिसेल असं मी कल्पना करतोय. आणि ही कल्पना मी काय अंधभक्त आहे, ब्रेनवॉश आहे असं वगैरे काय नाही. ही फालतू लोकांनी फालतू विचार मांडलेले आहे ते, कारण जो सा समाजाचा पूर्ण विचार करतो तोच असा बोलत असतो. कुणीही मला चॅलेंज द्यावं, मी एक आकडा सांगतो, त्या आकड्याचे जर पुढं एक जास्त झाले आणि एक कमी झाले तर पुन्हा माझी भेट घ्या. कारण कसं आहे की समाज कुणीकडे झुकतो, कुणीकडे होतो, कसा त्या समाज मतं देतो, हे पण हे अभ्यास न करता कोण ग्रहच्या ग्रहमानावर मांडते अभ्यास, कोण काय मांडते. आता बऱ्याच वेळेला असं मुंबईत असं दिसलं जातं की सगळे नरेंद्र बा साहेबांनी गुजरातला उद्योगधंदा नेल्यात असं एक वैचारिकता निर्माण झालेलं आहे. पण मुंबईत झपाट्यानं वाढणारे गुन्हेगारी, झपाट्यानं वाढणारी वाहतूक आणि ज करप्ट जी मुंबई झालेली आहे हां ती जी मुंबई झाल्यामुळे उद्योगपतींचं उद्योगपतींचं तुम्ही मुलाखत घ्या. आम्ही का गुजरातला गेलो? गुजरातला गेलं नाही पाहिजे मुंबईवाल्यांनी, कारण मुंबई ही भारताची दिल्ली जरी असेल तरी मुंबई ही खरी राजधानी भारताची आहे आणि मुंबईबद्दल आम्हालासुद्धा जनतेलासुद्धा हे आहे. पण इथून उद्योगपती का पळायला लागलेले आहेत? उगीच कुणावर तर खापर फोडून आ मुंबईचे गुजरात करून, मुंबईचे गुजरात कधी होत नाही. म्हणून मुंबईचे गुजरात व्हायला मुंबई एवढी हलकी नाही, कारण मुंबई गुजरातच्या दहापट मुंबई श्रेष्ठ आहे. आणि इतिहास असा सांगतो की मुंबईला ज्यांनी जिंकलं त्यांनी सगळा भारत देश जिंकला. एक वेळ भारतात हारा पण मुंबईत हारता उपयोगी नाही. तर सध्याचं राजकारण हे ठाकरे, पवार आणि तुमचे Congress ही महाराष्ट्रामध्ये ही गोळाबेरीज आहे. कारण Congress ची मूळ लॉबी आहे, ती कधीही कुठल्याही आधारावर ठाक दुसऱ्यांना मत देऊ शकत नाही किंवा bjp ला मत देऊ शकत नाही. जर पवार साहेबांनी जर आपला मोर्चा जर हलवला असता तर निश्चित महाराष्ट्रामध्ये फरक पडला असता. महाराष्ट्राच्या जागेवर ठाकरे आणि पवार आणि जोपर्यंत Congress Congress म्हणतोय मी, तर ही जोपर्यंत तीन शक्ती एकत्र आहेत त्या तोपर्यंत अमित शहा असू देत, साहेब असू देत, फडणवीस असू देत, कोणी असू देत, त्यांना ही हलवता येणार नाही. आणि मनसुबे म्हणजे अमित शहांचं फडणवीसांचं जे मनसुबे होते की म पवारांना हस्तगत करायचं, पण ते पवारसाहेबांनी आपला पवारी हिसका दाखवून त्यांच्यावर ते मात केलेलं आहे. आणि पुढील काळात हे नुसतं कसं आहे, आपण ईडी लावली मागं, ते गेलं हे गेलं असं बरवायचं नाही. कारण कसं काय असतं, इंदिरा गांधींनीसुद्धा सगळ्या महाराष्ट्रातील पुढाऱ्यांना तुरुंगामध्ये टाकलेलं होतं. इंग्रजांनीसुद्धा जे सत्तेला स द जुमानत नाहीत, सत्तेच्या विरोधात जातं, त्यांना इंग्रजी कारवाईला सामोरं जावं लागलेलं आहे. निवडणुका खेळताना अशा रडगाण्यावर हे करायचं नाही. ईडी मागं लावली, पिढी मागं लावली. अरे तुमच्या सत्तेत असताना, तुमच्या पक्षात असतानाच ते मोठे गद्दार झाले, गुंड झाले, हे काय विसरता? भाजपवाल्यांनी घेतलं मग त्यात नवल काय आहे? आपल्याला तुम्हाला जमत नाही, तुम्हाला त्यांना सत्ता देता येत नाही, त्यांनी आयुष्यभर काय चपराशीच म्हणून राहायचं काय? हां, एवढी मोठी शक्ती पवार साहेबांची, अजित पवार दादा आहेत, एकनाथ shinde आहेत, पन्नास लाख मतं घेऊन मुंबईतून ते बाहेर गेले. एक सदस्य फोडताना इथं घाम फुटतो, चाळीस आमदार घेऊन गेले ते. आहेसा कुठं? आणि गणित मांडता तुम्ही, कशाच्या आधारावर मांडता? काय कळतं तुम्हाला? येणारा भविष्यकाळ धार्मिकतेकडे झुकलेला आहे. तुमची इच्छा नसताना सुद्धा मरेन नरेंद्र मोदी सत्तेवर विराजमान दिसले दिसतील. तुम्हाला पाच तारखेला हा सगळा आउटपुट निघल आणि आपापले लेक्चरबाजी आहे ते आहे गुंडाळून ठेवा घरात. कोणी तुम्हाला किंमत देत नाही. व्हिडिओवर व्हिडिओ करून पैसे मिळवण्यासाठी तुम्ही काय वाटेल ते गृहमान सांगता, काय कर सांगता. अरे समोर जा, अभ्यास करा समाजमानाचा. समाज कुणीकडे झुकलेला आहे, आज अन्याय कुणाला झालेला आहे, कोण संविधानाचा आधार घेतोय, कोण कशाचा आधार घेतोय. भारताला जरा शांत राहू द्या. दुसऱ्याचं घर जळताना आपलं पण घर जळणार आहे हे लक्षात ठेवा. शांतता हवी, भारताचे तुकडे करू नका. आणि जर तुकडे झाले तर त्याला तुम्हीच जबाबदार असणार आहेत आणि तुमच्या घराचे सुद्धा तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्र, मोदी साहेबांना माहीत होतं महाराष्ट्र जिंकला की मी सगळा भारत देश जिंकू शकतो. पण जर अजूनसुद्धा ठाकरे, पवार आणि मूळ Congress, जुनी Congress, निष्ठावान Congress यांनी जर अजून ताकद एकत्र वापरली तर पुन्हा आणि सत्तेचे गोड गाजर खायला मिळणार आहे. पण याला भारत देशाला आपल्याला धार्मिकतेनं अंध झालेलं आहे. समाज कुणीकडे न्यायचा हे माहीत नाही, समाजाची प्रगती कशात आहे हे माहीत नाही. त्यामुळं ह्या भारतीय ज नेत्यांचं साधलेले आहेत. आता निवडणूक झालेली आहे, कुणाला ईडी लागणार नाही, पीडी लागणार नाही, काही लागणार नाही. ईडी पीडी बीडी काहीसुद्धा चालणार नाही भारत देशामध्ये. येणारा काळ, येणारा हा, याला आपल्याला समोर जायचं आहे, आपल्या जनतेला समोर जायचं आहे. कोण संविधान म्हणतोय तर कोण पोथीपुराण म्हणतोय, कोण वेदशास्त्र म्हणतोय, कोण रामराज्य आणायची कल्पना करतोय. अरे असं एवढं सोपं हे नसतं. अभ्यास करा. कुणाचं तरी चपरासी होऊन कुणाचे तरी मग लागूलचन करू नका. तुम्हाला अभ्यास नसेल तर शांत राहा ना भाऊ. हां, एकापेक्षा एक आकडेवारी देतोय. आपली लायकी नसताना जर आपण एखाद्या भविष्य केलं तर ते अंगलट आल्याशिवाय राहणार नाही. येणारा काळ ओळखा शिकलं पाहिजे, येणारी सत्ता ओळखा शिकली पाहिजे. बी जे पीनं केलेली मांडणी अगदी योग्य तऱ्हेने आहे. bjp चार वर्ष झालं ह्या निवडणुकीचं प्लॅनिंग करत आहे आणि आमचे विरोधी नेते एकमेकाच्या गळ्यात पडून गळा काढण्याशिवाय काही केलेलं नाही. त्यांना साधे सभेचं नियोजन करता आलेलं नाही. पवार साहेबांनीच Congress ला छत्री पावसात भाषण करून वर काढलेलं आहे. पवार साहेब, आता तुम्हाला खरं तुम्हाला पंतप्रधान होण्याची सत्ता होती, संधी होती, तुमच्या हातामध्ये बरंच काही होतं. तुम्हाला राजकारण शिकवणे इतकं आम्ही मोठे नाही, पण आमची भावना होती की शरद पवार साहेबांनी पंतप्रधानपद भूषवावं, कारण पवारांच्याकडं जी ताकद आहे, पवारांच्याकडं जे सगळ्यांना सामावून घेऊन चालण्याची वृत्ती आहे, ती वृत्ती आत्ताच्या निवडणुकीत दिसली नाही. पवार साहेब, तुमचा करिश्मा आम्हाला दिसला नाही. प तुमची तब्येत बरोबर नाही हेही बरोबर आहे, पण राजकारणाचा महामेरू तुमच्या भोवती सगळं राजकारण फिरत आहे आणि तुम्ही फडणवीस, अमित शहा साहेब पंतप्रधानांना सुद्धा दाद दिलेली नाही. हे मी तुमचं कौतुक करू शकतो. यश मिळालं नाही मिळालं हा भाग वेगळा आहे, पण महाराष्ट्रात आबाधित ठेवण्याचं आता कितीही पत्रकार लोकांचं ऑब्झर्वेशन चालू आहे, पत्रकार लोकांची त्याच्यावर आकडेमोड चालू आहे, पण पवारसाहेब तुम्ही महाराष्ट्र एकत्र ठेवण्यासाठी जो काय करिश्मा वापरला तो अतिशय चांगला आहे, पण तुम्ही सत्तेत येऊ शकत नाही, कारण तुमची जी कमांड आहे ते फार पूर्वी ढासळलेले आहे. तुमच्या पार्टीच्या लोकांना सद्बुद्धी यावी, परत आणि पवारांना चांगले दिवस यावे, एवढे मी शुभचिंतन करून मी माझं विश्लेषण तुमच्यासमोर ठेवत आहे. आणि येणाऱ्या काळासाठी तयार राहा, कारण येणारा काळ हा निश्चित धोकादायक आहे, धक्कादायक आहे. जर आता आपण मतदान देऊन मतदान देऊन एक प्रकारचं आपण आपल्या समाजमनावर संकट ओढवून घेतलेले आहेत. शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलेलं आहे. कांद्याचा भाव असो, शेतीमालाचा भाव असो, व्यापारी लोकांवर न नसलेलं नियंत्रण असो, ह्या सगळ्या कारणीभूत गोष्टी आहेत. आपण बेरोजगारी बेरोजगारी म्हणून ओरडतोय. सरकारी नोकऱ्या पाहिजेत कशाला? तुम्हाला कष्ट करायची तयारी ठेवा, तुम्हाला नोकरीची गरज वाटणार नाही. आज मोदींच्या राज्यातच लोकांना सत्तर ऐंशी हजाराच्या नोकऱ्या लागलेल्या आहेत. नुसता गळा काढून ओरडू नका. आपली लायकीच नाही, कष्ट करायची तयारीच नाही. आणि जर कष्ट करायची तयारी नसेल तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार मिळणार नाही, कारण ह्या जगामध्ये बोलणाऱ्याच्या एरंड्या ऐकतात. तुम्ही जर गळे काढून बेरोजगारी तेच मुद्दे पुढं आणता, कितीतरी असे मुद्दे होते तुम्हाला, गॅस वगैरे असा हा मुद्दाच नाही, मुद्दाच होत नाही. कारण तुमच्या राज्यामध्ये सुद्धा आज नोंद केलेला गॅस चारशे रुपयेचा गॅस चार महिन्यांनी येत होता. त्यावेळेसुद्धा माता भगिनींना जळण जाळावं लागत होतं. पण आज बी जे पीच्या काळामध्ये कॉल केला की दहा मिनिटात घरी गॅस येतो, हजार रुपये झाले, काही गरज नाही, कारण तुम्ही फक्त राजकारण करत बसला. ह्या पानपट्टीच्या टपरीवर त्या पानपट्टीच्या टपरीवर प्रत्येक नेत्याच्या मागे तुम्ही हिंडत बसला आणि तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारलेली आहे आणि याचे परिणाम आपणा सर्वांना भोगावे लागणार आहे. तर ह्या भारत देशामध्ये शांतता राहावी असं वाटत असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. येणारी निवडणूक सगळं सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन, विरोधी पक्षांनी एकत्र यायचं राहू द्या, फक्त ठाकरे, पवार साहेब आणि जुनी Congress यांनी जर एकत्र आले तर काँग्रेसला चांगले दिवस येतील. केंद्रात भाजप, महाराष्ट्रात Congress, ठाकरे आणि पवार साहेबांचा गट पुन्हा एकदा उसळी मारून सत्तेत येईल, एवढंच मी भाकीत वर्णन करतो. आणि येणारी आता दोन दिवसाची निवडणूकचा निकाल राहिलेला आहे, सगळे आतुर झालेले आहे ती, पण उगाच नुसती E V M म्हणून तुमचं कर्तृत्व दाखवू नका. बदलत्या काळानुसार तुम्हाला जावंच लागेल आणि नाही गेला तर नुसतं ई व्ही एम स्वप्नात म्हणत बसा. हां, कारण का तर तुमच्यात कर्तृत्व नाही, तुमच्यात नेतृत्व करण्याची क्षमता नाही, पैसे वाटून निवडणुका लढण्याची वृत्ती निर्माण झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे भोगावंच लागेल. कितीही गणितं मांडली तरी तुमचं गणित सक्सेस होणार नाही. केंद्रात मोदी आणि महाराष्ट्रात संधी, तर ही विरोधकांनी संधी वाया घालवू नये. आमदारकीची तयारी करा, कारण ह्या निवडणुकीच्या मध्ये ह्या निवडणुकीच्या वेळेमध्ये कोणतंही प्लॅनिंग नाही. विरोधकांना, काँग्रेसवाल्यांना ठाकरेंनी मुंबई सोडली ना सोडली नाही. मुंबईत वर्चस्व निर्माण करणं त्यांना गरज होती, कारण त्यांची पन्नास आमदार गेलेले होते. पन्नास आमदाराबरोबर पन्नास लाख मतं शिवसेनेची फुटलेली आहेत आणि हे सत्य आहे. मुंबई ही पहिली मुंबई राहिलेली नाही, मुंबई ही करप्टेड मुंबई झालेली आहे. आता आम्हाला मुंबईला जावं असं वाटतच नाही, आम्हाला खेडेगावच मुंबई व्हायचं व्हायला लागलेली आहे, त्यामुळं आम्हाला तिकडे यायची गरज वाटत नाही. फक्त अजून वेळ गेलेली नाही, वेळेची संधीची सोनं करा, कारण महाराष्ट्र हा पूर्ण भारतामध्ये सामर्थ्यशाली आहे, नेतृत्वशाली आहे. प्रत्येक वेळा पंतप्रधान कोण वाराणसीचा होतो, कोण गुजरातचा होतो, महाराष्ट्राचा भाऊ कधी होणार? महाराष्ट्राचं नेतृत्व नको आहे काय? पण येणारा भविष्यकाळ महाराष्ट्राचंच नेतृत्व उदयाला येईल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये नवीन क्रांती घडेल, घडवूया. कारण आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे, देवतांची भूमी आहे, शेतकऱ्यांची भूमी आहे, कष्टकरू लोकांची भूमी आहे, पुढाऱ्यांची भूमी आहे. कारण प्रत्येकाच्या नावावर आता शंभर शंभर एकर जमिनी झालेली आहे. ते असू दे भावानो, तुम्हाला एक एकर तर असेल, दहा गुंठ तर असेल, काळजी करू नका, तुमचं पण दिवस येतील. पण या निवडणुकीत गोंधळलेला कारभार <laughs> मांगलट आल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेब चारशे पार, चारशे के पार ह्यो जुमला होता मोदी साहेबांचा. तुम्हाला कळलं नाही भाऊ सत्य काय, तुम्हाला नुसतं त्याने गुंतवून ठेवलं. त्यांना पण माहीत आहे दोनशे सत्तर पुरे झाले, एवढे ते खोळे नाहीत. चारशे के पार ना अब की बार भाजप की सरकार, आणि तुम्ही त्याच्या भोवतानं प्रचार करत बसला, काहीही नाही. आणि त्यांचा जास्तीत जास्त बहुमताचा आकडा तीनशे पाच, तीन तीनशे दहा पर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते गरज आहे, कारण Congress च्या काळामध्ये बेशिस्त लोकं झाली, आळशी लोकं झाली, नुसती सरकारी नोकऱ्यातलं वशिल्यानं लागणारी नोकरी झाली, दुसऱ्यावर दबाव आणून अन्याय करणारी लोकं झाली, आणि ड लोकांची डोळे झाकपणा, लोकांचा नाकर्तेपणा, नेत्यांचा अंगलट आलेला आहे आमच्या जनतेशी. आणि जनता जागी होणार नाही, जनता सरळ झोपी गेलेली आहे. भावानो, तुम्हाला काय लुटालूट करायची, काय भ्रष्टाचार करायचा तो करा. परमेश्वर वर बसलेला आहे आणि परमेश्वराच्या ठिकाणी न्याय असतो. परमेश्वराला घाबरा. अजून वेळ गेलेली नाही, अजून वेळ गेलेली नाही. आपल्यामध्ये सुधारणा झाल्याशिवाय आपलं भलं होत नाही. बऱ्याच पत्रकार लोकांनी, बऱ्याच पत्रकार विकले पत्रकारी विकलेल्या लोकांनी गुलामी केलेली आहे. सत्य प्रकाशात आणत नाहीत. आपले कलम चालले, आपलं पोट चाललं, विषय संपला. पत्रकारांनो जागे व्हा, सत्य बाजू मांडू नका फक्त, तर सत्यामध्ये. आणि आपण कुठं ख्रिस्तांच्या मागे चाललेलो आहे हे कळालं पाहिजे भावानो. आपण हिंदू आहोत, भले तुम्ही bjp ला मतं द्या किंवा न द्या हा माझा भाग नाही, पण आपण हिंदू आहे, मानानं जागा. नुसत्या आरत्या कीर्त्या करून आपण सुधारू शकत नाही. भारत देशाला सत्ता भारताची सत्ता जर ताब्यात घ्यायची असेल तर तुम्हाला वेगळा मार्ग चोखाळायला लागेल. कारण हे सगळेच पक्ष काय आहेत, निर्ढावलेले आहेत. हे सगळेच पक्ष तुमच्या नरड्यावर पाय देऊन उभा आहेत. मी कोणीही कोणत्याही पक्षाचा ही करणार नाही, कारण सगळे गद्दारच असणार आहेत. कारण आज गद्दारांना पोचले Congress वाल्यांनी आणि परड्यात घेतले बाजी बी जे पीवाल्यांनी. कारवाई होणार नाही त्यांच्यावर आणि करायची पण नाही आपल्याला. कारण का तर सत्ता ही खाण्यासाठी, सत्ता ही राखण्यासाठी आणि सत्ता ही राज्य गाजवण्यासाठीच असते. भावानं तुम्हाला कधी कळणार? कुणाच्या तरी मागं लागताय, वडापाव दिला की त्याला मत देताय. अरे काय चाललंय काय, स्वतः शकत नाही. एवढंच मी सांगून मी इथं थांबतो. पुन्हा आणि मोदी की जय मला नाईलाजानं म्हणावं लागतंय. तीनशे पंधराचा आकडा पाच तारखेला तुम्हाला दिसेल. आणि जर कोणाला ह्यावर काही काही कमेंट करायची असेल तर मी कमेंट कधीच वाचत नाही भावानो. माझी प्रत्यक्ष भेट घ्या, तुम्हाला धडा शिकवला जाईल. ओम शांती.